सांगली जिल्हा म्हणलं की आठवतात ते म्हणजे पतंगराव कदम आणि त्यांचा बालेकिल्ला म्हणजे कडेगाव-पलूस. अपक्ष निवडणूक लढून राजकारण सुरू केलेल्या कदमांनी नंतर काँग्रेस सांगलीत वाढवली. पुढे त्यांच्या राजकारणाची लिगसी वाढवली ते त्यांचे पुत्र विश्वजित कदमांनी. कदमांनी राजकारणात चांगला जम बसवला. त्यांची खरी ताकद दिसली ती नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत. असं असलं तरी यंदा विधानसभेला कदम आपली उमेदवारी राखून ठेवतील का? त्यांची आमदारकी टिकून ठेवतील का? काय असेल पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचं गणित आणि पारंपरिक प्रतिस्पर्धी ठरलेल्या देशमुखांचं त्यांना नेमकं आव्हान कसं असणार आहे, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. या मतदारसंघाने नेहमीच देशमुख विरुद्ध कदम असा इतिहास पाहिलाय. पूर्वीचा वांगी भिलवडी आणि आत्ताचा मतदारसंघ जो पुनर्रचनेनंतर पलूस कडेगाव म्हणून ओळखला जातो, डॉक्टर पतंगराव कदम यांचा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो. 1985 मध्ये पतंगराव कदम यांनी अपक्ष मैदानात उतरून बाजी मारत या मतदारसंघात आपलं बस्तान बसवलं. त्यानंतर आपल्या राजकारणातील पैलू वापरून कदमांनी लोकांना आपलंसं केलं, रोजगारीला प्राधान्य दिलं, कारखानेदारीला प्रोत्साहन दिलं. 1990ला देखील पतंगराव कदम निवडून आले. 1995ला मात्र अपक्ष उमेदवारी करत संपतराव देशमुखांनी निवडणूक लढली आणि ते आमदार झाले. पण काही काळानंतर त्यांचं निधन झालं आणि मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. त्या निवडणुकीत पृथ्वीराज देशमुख हे निवडून आले. पण 1990ला पुन्हा पृथ्वीराज देशमुख आणि पतंगराव कदमांच्यात निवडणूक झाली आणि कदमांनी देशमुखांना चितपट केलं. पुढे 2004, 2009 आणि 2014 या तिन्ही वेळेला कदमच निवडून आले. 2004चा अपवाद वगळला तर या मतदारसंघानं देशमुख विरुद्ध कदम असाच संघर्ष पाहिला. 2018ला पतंगराव कदमांचं निधन झालं, पोटनिवडणुका लागला. त्यावेळी देखील संग्रामसिंह देशमुख यांनी आपल्या उमेदवारीचा अर्ज दाखल केला होता. मात्र पक्षाने आदेश दिल्यानंतर त्यांनी माघार घेतली आणि विश्वजित कदमांची बिनविरोध निवड झाली. त्यानंतर देखील संग्रामसिंह देशमुख यांनी तयारी सुरू केली. आमदारकीच्या निवडणुकीसाठी ते तयारी करत होते, पण 2019ला मात्र वेगळंच घडलं. 2019ची निवडणूक ही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप सेनेनं एकत्र लढवली होती. त्यावेळी देखील देशमुख हे इच्छुक होते, ते तयारी करत होते, पण युतीत ही जागा शिवसेनेनं मागून घेतली आणि शिवसेनेकडून जिल्हाप्रमुख संजय विभुते यांना उमेदवारी दिली गेली. तेव्हा ही लढण्याचं देशमुखांचं स्वप्न हे धुळीला मिळालं. मात्र विभुते त्यावेळी काही खास कामगिरी करू शकले नाही आणि अत्यंत सहजपणे ही निवडणूक विश्वजित कदमांनी जिंकली आणि ते आमदार झाले. यावेळी देशमुख गटाकडून नोटाला झालेलं मतदान मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय ठरलं.
विश्वजित कदमांना 1,62,000 मताधिक्य मिळालं होतं. राज्यातील दुसऱ्या क्रमांकाच्या मताधिक्याने विजयी होत त्यांनी इतिहास घडवला होता. पण याच मतदारसंघाने तब्बल 20,572 मतं नोटाला देऊन लक्ष वेधून घेतलं होतं. यामध्ये मोठ्या प्रमाणात देशमुख गटाचा हात होता आणि त्यांनी तसा प्रचार देखील केल्याचं पाहायला मिळालं होतं. असं असलं तरी आता देशमुखांनी ठाणले, बंड तर बंड, पण यंदा निवडणूक लढवायचीच आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा कदम विरुद्ध देशमुख असा संघर्ष या मतदारसंघाला पाहायला मिळू शकतो. कदमांची खरी ताकद यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दिसून आली. शिवाय पतंगराव कदमांचे सुपुत्र म्हणून कडेगाव-पलूस आणि थोड्या प्रमाणात सांगलीचे मतदार त्यांना मानतात. नुकताच पतंगराव कदमांच्या पुतळ्यांचं अनावरण झालं. मोठे नेते मंडळी यावेळी उपस्थित होती आणि हा मुद्दा नक्कीच भावनिकतेला साथ घालत प्रचारात चालवला जाऊ शकतो. शिवाय vishwajeet kadam यांनी दुष्काळावेळी बुलढाणा ते सांगली अशी संवाद पदयात्रा काढून दुष्काळग्रस्तांच्या वेदना सरकारपर्यंत पोहोचवल्या होत्या. त्यांच्या या संवाद पदयात्रेला मोठा प्रतिसाद मिळाला होता. vishwajeet kadam हे सहकार, शिक्षण आणि क्रीडा या क्षेत्रात सक्रिय आहेत. या तिन्ही क्षेत्रात त्यांनी स्वतंत्र असा त्यांचा ठसा उमटवलाय. याशिवाय खासदार झालेल्या विशाल पाटलांचाही त्यांना हातभार लागेल यात काही शंका नाही. त्यामुळे vishwajeet kadam यंदा या मतदारसंघात काय जादू चालवतील हे पाहावं लागणार आहे. देशमुख विरुद्ध कदम या पारंपरिक स्पर्धेत लाडांची भूमिका अर्थात लाड गटाची भूमिका काय हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कुंडलमध्ये असलेल्या लाड गटाची जवळीक काँग्रेसपेक्षा भाजपच्या देशमुख गटाशी अधिक आहे. जरी मतदानात ते उतरले नाहीत तरी आजवरचा अनुभव पाहता कदम गटाला हा गट सहकार्य करण्याच्या मानसिकतेत असेलच असं नाहीये. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर यंदाची निवडणूक अवलंबून असणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, कोण असेल पलूस कडेगावचा पुढचा आमदार? vishwajeet kadam पुन्हा निवडून येतील का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.